Hello बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्लास एटचा जो भूगोलाचा लेसन आहे बघा, उद्योग आठ नंबरचा लेसन आहे भूगोलाचा, तर इयत्ता आठवीचा, तर तो जो लेसन आहे त्याला आपण आज इथे सुरुवात करणार आहोत. तर उद्योग, उद्योगाबद्दल इथे खूप सारी माहिती दिलेली आहे या लेसनमध्ये आणि उद्योग कोणकोणत्या प्रकारचे आहे, उद्योगाचे प्रकार आणि त्यानंतर उद्योगांबद्दल वेगवेगळ्या प्रकारची माहिती इथे दिलेली आहे. कृषीवर आधारित उद्योग कोणकोणते आहेत ते देखील यात सांगितलेले आहेत. तर बघा लेसन आपण सुरुवात करूया की इथे बघा सुरुवातीला चित्रामध्ये इथे शेती दाखवलेली आहे, म्हणजे शेतीवरील आधारित जे उद्योग आहेत ते ते देखील इथे दाखवलेले आहेत. तर बघा आकृती आठ पॉईंट एक ही ज्या आकृतीबद्दल आपण बघूया की आठ पॉईंट एक मध्ये काय दाखवलेलं आहे की दोन उद्योग प्रक्रियांची साखळी इथे दिलेली आहे, त्याचे निरीक्षण करा. आता दोन उद्योग प्रक्रियांची साखळी कशी दिली आहे बघा. आता इथे सुरुवातीला इथे ऊस आहे, ऊस हा आपण इथे एक नंबर लिहिणार आहोत. त्यानंतर ऊस हा कुठे जातो, कारखान्यामध्ये जातो, म्हणजे हे शेवटचं जे चित्र दिलेलं आहे ते दोन नंबर घेणार आहोत. दोन साखळ्या दिलेल्या आहेत, मग आपण पहिले साखळी अगोदर बघूया. ऊस हा कारखान्यात जातो आणि त्याच्यापासून काय तयार होते, साखर तयार होते. ठीक आहे, ही पहिली आपली साखळी तयार झाली, एक दोन तीन. आता दुसरी साखळी कोणती आहे बघा, दुसरी साखळी आहे ऊ इथे कापूस. हा शेतीमध्ये काय आहे, कापूस येत आहे, म्हणजे दोन एक घेऊया आपण. हा एक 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 दोन आणि एक तीन, ही झाली पहिली साखळी. दुसरी साखळी बघा, इथे कापूस दिसत आहे, कापसाची शेती आहे. ठीक आहे, आता ही कापसाची शेती, त्यामधून कापूस निघून तो कापूस कुठे जातो, इथे बघा कापूस इथे पूर्ण एकत्रित इथे कापूस घेतलेला आहे. कापसाचे जे ज्या ठिकाणी का जसं आपण ऊस कारखान्यात जातो त्याच पद्धतीने इथे कापूस पूर्ण इथे एकत्रित केलेला आहे. म्हणजे ही झाली दोन दोन आणि त्यानंतर कापसापासून काय तयार होत आहे, कॉटन तयार होत आहे, कापड तयार होत आहे, म्हणजे दोन तीन अशी ही साखळी तयार झालेली आहे. आता ही साखळी इथे दिलेली आहे बघा की इथे काय म्हटलं की प्रत्येक चित्राखालील चौकटीत क्रमांक लिहून उद्योगातील क्रमांक क्रमांकाकरिता नोंदवा. दोन उद्योगांसाठी दोन वेगवेगळ्या रंगाचे पेन वापरा. खालील प्रश्नांची उत्तर लिहा. या उद्योगांची नावे सांगा. हा जो पहिला उद्योग जो आहे तो कोणता झाला, साखर उद्योग झाला. आणि दुसरा जो उद्योग झाला तो कोणता झाला, कापड उद्योग झाला. त्यानंतर कच्च्या मालाचे, या उद्योगातील कच्चा माल व पक्का माल कोणता आहे. आता पहिली जी साखळी आहे यातील कच्चा माल झाला ऊस आणि दुसरी जी साखळी आहे त्यातील कच्चा माल झाला कापूस.
त्यानंतर पुढे म्हटले की कच्च्या मालाचे पक्क्या मालात रूपांतर कसे होते. आता हा जो ऊस आहे तो ऊस कारखान्यात आणला जातो आणि कारखान्यात त्याची प्रक्रिया करून साखर तयार होते. आणि हा जो कापूस आहे, कापूसाच्या का कारखान्यामध्ये कापूस पूर्ण एकत्रित केला जातो आणि तिथून त्याचं सूत तयार करून पुढे कापड तयार केलं जातं. ठीक आहे. त्यानंतर पुढे म्हटलंय की कच्च्या मालाचे पक्क्या मालात रूपांतर करण्याची आवश्यकता का असते. आता आपण डायरेक्टली साखर आपण ऊसापासून साखर केल्याशिवाय आपण ती साखर आपण कोणत्याही गोड पदार्थामध्ये घालू शकतो का? साखर ऊसापासून आपण स्वतः ऊस त्यामध्ये कोणत्याही गोड पदार्थात टाकू शकतो का? नाही. त्याच्यापासून आपण गोड अशी साखरच तयार करतो. त्याच पद्धतीने कपडा तयार करण्यासाठी आपल्याला कापसाचीच गरज असते. आता बघा की उद्योगामध्ये उपलब्ध कच्च्या मालाचे रूपांतर पक्क्या मालामध्ये केले जाते. ही प्रक्रिया कारखान्यामध्ये केली जाते. पक्का माल हा टिकाऊ, अधिक उपयुक्त व मूल्यवर्धित असतो. उद्योग किंवा कारखानदारी द्वितीयक व्यवसाय आहेत. साधन संपत्तीची उपलब्धता, विज्ञान आणि तंत्रज्ञान यातील प्रगती आणि इतर अनु अनुकूल घटक यामुळे एखाद्या प्रदेशात उद्योग वाढीस लागून औद्योगिकरणास चालना मिळते. उद्योगांमुळे मानवाच्या आर्थिक विकासाला गती मिळते. देशाच्या आर्थिक विकास साधनातही मदत होते. म्हणजे ही जी कारखानदारी आहे, या कारखानदारीमुळे काय होतं की या कारखानदी कारखानदारीमुळे औद्योगिकरणास चालना मिळते आणि मानवाच्या आर्थिक विकासाला देखील चालना मिळते. आर्थिक विकासाला देखील मदत होण्यास सुरुवात होते. आता बघा इथे काय म्हटलंय की वरील घटकांचा विचार करता इथे जे आकृती दिली आहे बघा, यामध्ये इथे लोहमार्ग आहे, इथे महामार्ग आहे, इथे बाजारपेठ, ऊर्जा, मजूर पुरवठा, शेतमाल, खनिजे, वनप्रदेश, पाणी पुरवठा, जलाशय, नदी. आता वरील घटकांचा विचार करता खालील उद्योगांसाठी जी अनुकूल स्थाने आकृतीत वेगवेगळ्या चिन्हाने दाखवा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. लोहपोलाद, वस्त्र निर्मिती आणि साखर निर्मिती. आता लोहपोलाद आणि त्यानंतर तुम्ही सुचवलेल्या ठिकाणी उद्योग स्थापन करण्यामागची तुमची भूमिका स्पष्ट करा. आणि तिसरं म्हटलं की अशाच पद्धतीने आणखी कोणत्या उद्योगांसाठी तुम तुम्ही स्थान निश्चिती करू शकता. हां, हे उद्योग उद्योगाच्या स्थानिकीकरणाचे हे घटक आहेत. आता पुढे बघा, याचं भौगोलिक स्पष्टीकरण खाली काय दिलेलं आहे की एखाद्या प्रदेशात होणाऱ्या उद्योगांचा विकास हा अनेक घटकावर अवलंबून असतो. उदाहरणार्थ कच्चा माल, मनुष्यबळ, त्यानंतर बघा पाणी पुरवठा, वाहतूक सुविधा, भांडवल, बाजारपेठ इत्यादी. वरील घटकांच्या उपलब्धतेनुसार प्रदेशात विशिष्ट उद्योग स्थापन होतात. या घटकांचे वितरण असमान असल्याने औद्योगिक विकास देखील सारख्या प्रमाणात होत नाही आणि काही प्रदेश उद्योगांसाठी अनुकूल ठरतात तर काही प्रदेशात विशिष्ट उद्योगच चालतात. घनदाट वने, पर्वतमय प्रदेश, वाळवंट असे प्रदेश मात्र उद्योगांसाठी प्रतिकूल ठरतात. हं बघा आता इथे खाली बघा की ते इथे आकृती आठ पॉईंट दोन दिलेली आहे दिलेली आहे लोह पोलाद उद्योगांचे स्थानिकीकरण. ठीक आहे. आता इथे काय म्हटलं की जमशेदपूरला कोणता उद्योग आहे? आता इथे बघा, जमशेदपूरला हम्म इथे कोणता उद्योग दाखवलेला आहे? इथे बघा, सूची दिलेली आहे. सूचीमध्ये इथे जमशेदपूरला इथे जे सर्कल दाखवलेलं आहे बघा, तर जमशेदपूरला इथे लोह पोलाद उद्योग दाखवलेला आहे. या सूचीनुसार याची प्रश्नांची उत्तरे इथे सांगायची आहेत. दुसरं आहे की या उद्योगासाठी कोणता कच्चा माल लागतो आणि कच्चा माल कोणकोणत्या ठिकाणाहून मिळतो, या उद्योगात कोळशाचा उपयोग कशासाठी होत असावा आणि आपल्या जिल्ह्यात लोहपोलाद उद्योग स्थापित करणे फायदेशीर होईल का, ते सकारण लिहा. आता ह्या वरील प्रश्नांची उत्तरे शोधताना तुमच्या लक्षात आले असे आहे की लोहपोलाद उद्योगाच्या स्थानिकीकरणासाठी आवश्यक कच्चा माल, ऊर्जा साधने हे प्रमुख घटक जमशेदपूरच्या नजीकच्या प्रदेशातून उपलब्ध होतात. या उद्योगात वापरण्यात येणारा कच्चा माल अवजड असतो आणि तो उद्योगांजवळ वाहून नेणे किफायतशीर नसते. त्यामुळे कच्चा माल असलेल्या प्रदेशातच हा उद्योग स्थापन करणे फायद्याचे होते. त्यामुळे जमशेदपूर येथील लोहपोलाद उद्योगाचे स्थानिकीकरण झाले आहे. आता उद्योगांचे स्वरूपानुसार वर्गीकरण कशा पद्धतीने येते बघा. उद्योगांचे प्रकार पडतात. कोणते? लघु उद्योग, मध्यम उद्योग आणि अवजड उद्योग म्हणजे मोठे उद्योग. लघु उद्योगामध्ये मातीची भांडी बनवणे, बेकरी बन बेकरी इत्यादी. मध्यम उद्योगामध्ये फळ प्रक्रिया उद्योग, गुऱ्हाळ इत्यादी. आणि अवजड उद्योगामध्ये सिमेंट, साखर, लोह, पोलाद इत्यादी. ठीक आहे. तर बघा, इथे काही प्रश्न दिलेला आहे की तुमच्या परिसरातील कोणत्याही एका उद्योगाची माहिती पुढील प्रश्नाच्या आधारे मिळवा. आता आपल्याला उद्योगाचं नाव लिहायचं आहे, नंतर त्या उद्योगाचं उद्योग ज्याने तयार केलेला आहे त्या मालकाचे नाव लिहायचं आहे. म्हणजे आपल्या सभोवताली जर तुम्ही एखाद्या उद्योगधंद्याचं नाव लिहिलं तर त्याच्या मालकाचं नाव, तिथे किती कामगार काम करतात, कोणता कच्चा माल वापरतात, कोणता माल तयार केला जातो आणि कारखान्याच्या परिसरात प्रदूषण पातळी कमी होण्यासाठी कोणते उपाय केले जातात, अशा प्रकारच्या अशा प्रकारचा हा जो प्रोजेक्ट आहे हा तुम्हाला तयार करायचा आहे. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साधारणतः उद्योग म्हणजे काय आणि कोणकोणत्या प्रकारचे उद्योग असतात हे इथे बघितलेले आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इथे कृषीवर आधारित उद्योग हा जो पॉइंट आहे तो इथे बघणार आहोत आणि वेगवेगळे उद्योग कशा पद्धतीने आहेत ते काही चित्रानुसार आपण स्पष्ट करणार आहोत. ठीक आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.